The Great Happiness.
बुद्धं शरणं गच्छामि।
नेहमी जसं प्रवचनात सांगतो काय आपलेच नाहीत बुद्ध फक्त, म्हणजे बाबासाहेबांनी आपल्याला दिले म्हणजे बुद्ध आपलेच नाही आहे, बाबासाहेबही काय आपलेच नाहीत. कोणतेही संत महापुरुष जे असतात ते कोण्या एका समाजाचे, जातीचे, संप्रदायाचे नसतात. त्यांचं कार्य सार्वजनिकच असते म्हणून ते सर्वांचेच असतात. म्हणून भगवान बुद्ध सुद्धा सर्वांचेच आहेत, त्यांचं कार्य सार्वजनिक आहे. म्हणून भगवंतावर श्रद्धा ठेवणारे केवळ भारतीय लोक आहेत असं कोणीही गृहीत धरता कामा नये. तुम्ही पाहत असाल, सारनाथ पासून पाहत असाल तुम्ही, कितीतरी हजारोने फॉरेनर, विदेशी लोक, विदेशी पर्यटक हजारो लाखो रुपये खर्च करून भगवंताचं दर्शन घेण्यासाठी इथे येत राहतात आणि एकदा, दोनदा, तीनदा, चारदा ते त्यांना जमेल तसं येत राहतात, मोठा खर्च करून येत राहतात. अर्थातच त्यांची बुद्ध धम्म संघावर श्रद्धा आहे, आपली पण बुद्ध धम्म संघावर श्रद्धा आहे, तर जपानच्या लोकांचीही बुद्ध धम्म संघावर श्रद्धा आहे. त्यांनी इन्व्हेस्टमेंट केली बघा प्रत्येक ठिकाणी. श्रद्धा म्हणजे केवळ येऊनच गेले नाही, येऊनच जात नाहीत. तुम्ही आता आपण जिथे नाश्त्यासाठी थांबलो होतो तिथे तुम्ही ऑब्झर्व केला असेल, बारीक बारीक पाहिलं असेल तर बघा, ते भंतेजी आणि ती बाई तिथे ते राहतात, ते स्कूल वगैरे चालवतात. तिथे आलेल्या सगळ्या थाई लोकांना नाश्ता, जेवण जे काही आहे ते फ्रीमध्ये देतात आणि ते लोक सुद्धा उतरल्यावर तिथे दान लावतात बघा. ते ते कल्पवृक्ष म्हणतात, ते पैसे लावतात, नोटा लावलेल्या बघितलं का तुम्ही कुठे? तर त्यांची सोय करून ठेवली. तर कितीतरी ठिकाणी थाई लोकांनी जागा घेतली, विहार निर्माण केलेत. असं इकडे तिकडे राहायची त्यांना गरज नाही. त्या लोकांनी दानातूनच इकडे जागा घेतल्या, दानातूनच बिल्डिंगी बांधल्या आणि येणाऱ्या लोकांची व्ही I P व्यवस्था त्यांनी प्रत्येक ठिकाणी केलेली आहे. केवळ त्यांच्याचसाठी नाही तर इतरांनाही मदत होईल अशी त्यांनी व्यवस्था केली बघा. आम्ही तिथे गेलो, आम्हाला तिकडे सन्मानपूर्वक बसवलं त्यांनी, ते पापड बिपड काय थाई पद्धतीचा आम्हाला दिला, चहा दिला आम्हाला. तर हे पुण्यकर्म लोक करतात. तर जपान सरकारने देखील या ठिकाणी आणि बऱ्याच ठिकाणी असे शांतीस्तूप, जिथे जिथे शांतीस्तूप दिसतील तर ते कोणत्या कोणी बनवलेले आहेत? जपान सरकारने बनवले आहे. जपानच्या लोकांनी फुईजी गुरुजी म्हणून एक ते भंतेजी होते, त्यांच्याकडे थाई पद्धतीचे भिक्षू भिक्षू थेरवादी असतात, श्रीलंकन पद्धतीचे भिक्षू थेरवादी असतात, बर्मीज पद्धतीचे भिक्षू थेरवादी असतात. जसे भारतीय आम्ही आहोत, आम्ही थेरवादामध्ये मोडतो, परंतु बहुसंख्य भिक्खू महायानी पंथामध्ये मोडत असतात. जसं तुम्ही बुद्ध गेला पाहिला असेल, खाली लुंगी आहे लाल, लामा ट्रेडिशन जे दलाई लामा आहे त्यांना भंतेजी नाही म्हणत, ते भिक्षू नसतात ते. तर त्यांचं महायान पंथ आहे, तो बुद्धी बौद्ध धर्मातलाच आहे पण तो वेगळा आहे, त्यांचे नियम वेगळे असतात. ते लग्न करू शकतात, लेकरं बाळ असतात, त्यांचा परिवार असते, त्यांच्या बऱ्याच गोष्टी असतात. त्यांना असं काही अटी आणि शर्ती जास्त नसतात, ते शिथिल असतात अटी आणि शर्ती. तर जपानचे पण भंतेजी असतात, पण ते विवाहित असतात. तुम्ही पाहिलं तर असा त्यांचे चिवराचा कपडा वेगळा तो झगा असतो, असं काय म्हणतात त्याला, ते मोठं कपडा असतो, तुम्ही कधी पाहिला असेल बघा, ते जपानचे भंतेजी तसे असतात. तर फुईजी गुरुजी म्हणून ते भंतेजी होते तेव्हा त्या काळामध्ये, फार जुना काळ, गांधीच्या काळात. तर त्यांनी हे शांती स्तूपाची संकल्पना मांडली, भारताकडून परमिशन घेतलं. नेपाळमध्ये पण आपण जाणार आहोत, जगातला सर्वात उंच शांती स्तूप, विश्व शांती स्तूप तुम्हाला पाहायला भेटेल त्या पोखऱ्याला, तिथे आपण आता नेपाळमध्ये जाऊ ना तिथे. तर हा एक शांती स्तूप आहे, वैशालीला आहे, बऱ्याच ठिकाणी शांती स्तूप त्यांनी बनवले, विहार पण बऱ्याच ठिकाणी जपान सरकारने बनवलेले आहेत. तर हा जो पर्वत आहे, तर भगवंताच्या काळात याला गृधकूट पर्वत म्हणायचे. काय तुम्ही कधी बौद्ध धर्माचं साहित्य वाचलं किंवा ऐकलं तर बऱ्याच ठिकाणी या राजगिरीचा जिथे जिथे उल्लेख आला त्या त्या बऱ्याच ठिकाणी गिधकूट प गिधकूट असं पालीमध्ये त्याला म्हणतात. गिधकूट म्हणजे गृधकूट, गृध म्हणजे काय तर गिधाड, गृध म्हणजे काय गिधाड. तर गिधाडाचा प्रदेश होता. जसं काही काही भागात कोणकोणते प्राणी राहतात, जसं इकडे माकडं आहेत, वानर आहेत, तर काही काही ठिकाणी कोणकोणते प्राणी असतात. तर याही डोंगरामध्ये गिधाडाचं राज्य होतं, म्हणजे गिधाड जास्त प्रमाणात राहत होते. तर भगवान बुद्धांनी इथे राहिले. भगवान बुद्ध या संपूर्ण पहाडीमध्ये अनेक ठिकाणी भगवान राहिले. खाली झील आहे, त्या झीलमध्ये आंघोळ करायसाठी भिक्षू भिक्षुणी जायचे, उपासक जायचे, म्हणजे भग-, भगवंत जायचे. तर हा संपूर्ण परिसर भगवंताच्या कर्माने, भगवंताच्या वास्तव्याने पुनीत झालेला आहे. इथेच राहत असताना भगवंताला मारण्यासाठी देवदत्ताच्या सांगण्यावरून अजातशत्रू राजाने काही लोक पाठवले होते. अगोदर दोन लोक पाठवले, भगवंताच्या संपर्कात तिथं गेले, प्रवचन सुरू होतं, असंच प्रवचन ऐकलं, परिवर्तन झालं, ते भिक्षू बनले. कशासाठी आले होते? मारण्यासाठी भगवंताला. भगवंताची वाणी ऐकली, बदलले, भिक्षू बनले. कारण परत गेलं तर राजा मारेल, आणि भगवंताची वाणी एवढी सुंदर आहे तर मग जाण्याचा काय विषय आहे, जीवनाचा अर्थ कळाला, थांबले. लोकांनी चार लोक पाठवले, नंतर आठ लोक पाठवले, नंतर सोळा लोक पाठवले, असं लिखित आहे. लोक असे पाठवले, ज्यांना ज्यांना पाठवलं ते ते भगवंताच्या संपर्कात आले आणि भिक्खू बनले. तर मारण्याचा, लोकांकडून मारण्याचा प्रयत्न सुद्धा इथेच राहत असताना भगवंतांवरती आला होता. दुसरी गोष्ट तुम्ही पाहाल तर आता इथे बाहेर तुम्ही जाल, उभं राहाल तिकडे त्या कॉर्नरला, तर खाली तुम्हाला असं थोडासा रस्ता वगैरे दिसेल. तर भगवान भिक्षाटनासाठी असं खाली जायचे. तर भगवान भिक्षाटनासाठी जाताना देवदत्ताने जो दगड मारला होता ना, तर देव देवदत्ताने जो दगड मारला होता तर याच पर्वतावरून मारला होता. तो मोठा दगड होता असा, तो टाकून दिला भगवंताला मारण्या हेतू. पण भगवंताला, भगवंताचं मरण ना शस्त्राने होत असते, ना विषाने, ना अग्नीमुळे, ना पाण्यामुळे, ना हवेमुळे. भगवंत धनुष्यबाणाने मरू शकत नाही, कशानेच भगवान मरत नाहीत. भगवंताची ती खासियत असते.
आलं लक्षामध्ये? मी जसं प्रवचनात कधी कधी असं सांगत असतो बघा, तर सर्वसामान्यांना ते कळत नाही, कारण बुद्धाला कोणी मारू शकत नाही आणि बुद्ध कोणाच्याही पोटी जन्माला येऊ शकत नाही, कोणाच्याही. समजते ना तुम्हाला? फार महान पुण्य करावे लागतात त्यासाठी. त्या महामायेचं महान पुण्य, शुद्धोधन राजाचं महान पुण्य की ते त्यांच्या पोटी जन्माला आले आणि तेही बुद्ध बनून मग जन्माला आले. तर भगवंताचं इथे वास्तव्य असताना देवदत्ताने दगड मारला होता, तो दगड पूर्ण लागला नाही, त्याचा तुकडा भगवंताला लागला होता, त्यांना जखम झाली होती. तर जीवक वैद्य होते, राजवैद्य त्या काळातले, आता स्पेशालिस्ट डॉक्टर असतात ना, त्या काळातले निष्णात असलेले जीवक नावाचे वैद्य होते. आणि तो जीवक म्हणजे एका वेशेचा, एका राजाकडून एका वेशेला झालेला पुत्र होता. त्या वेशेनं टाकून दिलं त्याला कचऱ्यावरती. राजकुमाराला ते बाळ दिसलं, कावळे जमा झालेले, पक्षी जमा झालेले, बाळ रडत आहे. त्यानं त्याला घेतलं, मग सांभाळलं. आणि वयात येण्याच्या अगोदर जीवकाने विचार केला की जसं राजाच्या दरबारामध्ये अनेक अनेक लोक असतात काम करणारे राजाच्या जवळचे, तर मी पण तसा बनलो पाहिजे, म्हणून माझ्यात पात्रता निर्माण केली पाहिजे. तर त्या जीवकाने इच्छा प्रकट केली की मला शिक्षणासाठी बाहेर पाठवा. तर त्यावेळेस पाक आता पाकिस्तानमध्ये तक्षशिला विद्यापीठ आहे बघा, फेमस होतं, अठरा एकोणावीस विद्यापीठ होते बौद्ध धर्माचे त्या काळामध्ये. विद्यापीठाची संकल्पनाच बौद्ध लोकांची आहे. तर मग तिकडे तक्षशिलेला त्या जीवकाला पाठवलं, तिकडे त्याने डॉक्टरकीचं शिक्षण घेतलं. त्या काळामध्ये आयुर्वेदाचार्य, हे पतंजली वगैरे काही नव्हते, हे नंतरचे कॉपी एडिट पेस्ट आहे सगळं काही. जीवकाचं साहित्य चोरलं, बौद्ध धर्माचं साहित्य चोरलं आणि यांनी सगळ्या कार्यक्रम सुरू केले या इथच्या भारतातल्या लोकांनी. म्हणून जीवक परत आला. जीवकाला त्याच्या गुरुने सांगितलं की जंगलात जा आणि अशी वनस्पती घेऊन ये की जिचं औषध बनत नाही. तो फिरला फिरला आणि रिकाम्या हाताने आल्या आला. त्याच्या गुरुने सांगितलं तू पास झाला. म्हणजे या जगात अशी कोणतीही वनस्पती नाही की जिचं औषध बनत नाही. माणसाला बेशुद्ध पडलेल्या व्यवस्थित करण्यासाठी पण वनस्पती आहेत आणि जिवंत माणसाला तत्क्षण मारण्यासाठी सुद्धा वनस्पती आहेत. बघा तुम्हाला सांगतो, माणसाला बेशुद्धही करते, माणसाला मारते पण, माणसाला एनर्जी पण देते. वनस्पतीपासून काय काय नाही बनत. तर जीवक तशा प्रकारचे वैद्य होते भगवंताची आणि भिक्षू संघाची ते सेवा करायचे. भगवंताने त्यांना सांगितलं की तुम्ही भिक्षू बनायचं नाही. जीवकाने इच्छा प्रकट केली होती, अनाथपिंडकाने इच्छा प्रकट केली होती, बऱ्याच लोकांनी, पण भगवान भगवान होते आपले. तर भगवान विचार करायचे की कोणाला दीक्षा दिली पाहिजे, कोणाचं कोणत्या वेळेस काम पडेल. म्हणून जीवकाला म्हणाले की नाही, तू भिक्षू बनू नको, कारण भिक्षू बनल्यावर मग राजे लोकांची आणि सर्वसामान्य लोकांची सेवा कशी करशील तू डॉक्टर झाल्यानंतर, म्हणून तू गृहस्थच राहा, भिक्खूंची सेवा कर, राजे लोकांची सेवा कर. तर जीवकाची मोठी आख्यायिका आहे, आपल्या चॅनलवरती त्याचं प्रवचन आहे, स्वतंत्र प्रवचन दिलेलंच आहे आपण. तर त्या जीवकाचं उद्यान तुम्हाला येताना दाखवलं होतं बघा, त्याचं ते क्लिनिक होतं, तिथे हॉस्पिटल क्लिनिक होतं. नंतरच्या काळात मग त्याने भगवंताला ते दान दिलेलं आहे. तर हे हा असा पर्वत आहे गृद्धकूट पर्वत, की इथे बऱ्याच घटना घडलेल्या आहेत, अनेक लोकांमध्ये बदल घडवून आणला भगवंताने.
इथून खाली आता आपण जेव्हा जाऊ तर तिकडे सप्तपर्णी गुफा आहे. सप्तपर्णी म्हणजे काय, तर झाडाला जसे पानं एक एक असतात, तर एक झाड असते त्याला सात पानं असतात. पळसाला जसे तीन पानं असतात ना, तर सप्तपर्णी नावाचं, सप्त म्हणजे सात, पर्णी म्हणजे पान, तर सप्तपर्णीचे झाड आहेत. म्हणजे तिकडे त्या साईडला याच डोंगरामध्ये सप्तपर्णी गुफा म्हणत होती त्या काळामध्ये. भगवंताच्या महापरिनिर्वाणानंतर भगवंताची वाणी कुठे कोणासाठी काय काय सांगितलं शिकवलं याचा संग्रह करण्यासाठी पहिली संगीती भरविल्या गेली होती. काल तुम्हाला मी बुद्ध गेल्या त्या भंतीच्या बद्दल सांगितलं बघा, महाकाश्यप भंतीजी पहिल्या धम्मसंगतीचे अध्यक्ष होते. तर ती पहिली संगीती म्हणजे परिषद जी आहे, तर याच डोंगरामध्ये आता जेव्हा खाली आपण तिकडे जाऊ तर सप्तपर्णी गुफेमध्ये भरविली गेली होती. ही राजगिरीची खासियत आहे. बुद्धत्व प्राप्त झाल्यानंतर पहिल्यांदा जर भगवान कुठे गेले असतील, म्हणजे एक विश काय म्हणू त्याला आपण स्पेशली, तर राजगिरीला आले होते. कारण गृहत्याग केला तेव्हा याच मार्गाने कपिलवस्तूवरून भगवान उरुवेलेकडे गेले होते. तर राजा बिंबिसारांनी विनंती केली होती, बाबासाहेबांनी लिहिलं ना बुद्धांनी त्यांच्या धम्मग्रंथामध्ये. तर मग बुद्धत्व प्राप्त झाल्यावर सारनाथला वर्षावास केल्यानंतर भगवान राजगिरीला आले आणि राजगिरीला आल्यावर राजा बिंबिसाराकडून खूप मोठ्या संख्येने, हजारोच्या संख्येने लोक आले सीमेवर, बॉर्डरवर. तुम्हाला दाखवलं ना राजा बिंबिसाराची आणि भगवंताची भेट झाली तिथे. तर तिथे मग भगवंताचा मोठा जंगी welcome केलं, स्वागत केलं बघा विशिष्ट प्रकारे राजाने, राजाकडून. आणि तिथे स्वागत केल्यानंतर मग इथे वेळूवन आहे, खाली आपण जाणार आहोत आता तिकडे. तर आता ते प्रतिनिधिक स्वरूपामध्ये वेळूचे वेळूचे झाडं लावले, पण तेच ते वेळूवन आहे, त्या काळात नॅचरल होतं. तर पहिलं दान भगवंताला जे भेटलं होतं ते राजगिरीतलंच भेटलं होतं वास्तव्य निवास करण्यासाठीचं. त्याचं काय नाव आहे? वेळूवन त्याचं नाव आहे. तर राजगिरीच्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आठवणी आहेत, सुंदर सुंदर आठवणी आहेत. आपण जिथे आहोत आता इथे भगवान थांबले असतील, अनेक लोकांना इथे प्रवचन दिले असतील, उपदेश दिले असतील. तुम्ही परवापासून म्हणजे सारनाथपासून इकडे तिकडे फिरत आहात, तर खरंच पुण्यवान आहात. मी तुम्हाला पुन्हा पुन्हा आठवण करून देतो की जिथे जिथे भगवान चालले असतील यदा कदाचित आपण तिथे बसलेलो असेल खाली, नाही का? या हवेमध्ये, इथल्या वातावरणामध्ये भगवंताचा आवाज गुंजलेला असेल. एनर्जी कधी नष्ट होत नसते, म्हणून पॉझिटिव्ह तरंग आहेत बघा. तुमच्यापैकी जे श्रद्धेने पाहत असतील, फिरत असतील, त्यांना घरची जास्त आठवण येत नसेल बघा. आम्ही तर नेहमी येतो, पण तरी पण आम्हाला असं काही वाटत नाही की आम्ही औरंगाबादचे आणि आम्ही मुंबईचे आणि कुठचे आहेत. खरोखरच तुम्हाला सांगतो, श्रद्धा असेल तर त्याची अटॅचमेंट असते, व्हायब्रेशनचं अटॅचमेंट असते. मी नेहमी सांगतो, लोहचुंबक आणि लोखंड एकत्र आलं की लगेच चिपकते, तसं आपल्या मनाच्या भावनेचं पण आहे. यदा कदाचित भगवंताच्या काळात किंवा नंतरच्या काळात आपण या परिसरात असू शकतो आणि म्हणून आपण या पुण्यकर्मामुळे इकडे आलेलो असू शकतो. म्हणजे त्या गोष्टी आहेत, म्हणजे कल्पनेच्या गोष्टी आहेत. म्हणजे मी कल्पना करत असतो, कारण कल्पना केल्या पाहिजे, कारण कल्पना जर केल्या तर आपली श्रद्धा तशा प्रकारची निर्माण होत असते. कल्पना करणं चुकीचं नाही आहे. मी नेहमी इमॅजिन करत असतो की यदा कदाचित मी भविष्यामध्ये भगवंताच्या काळात जर कधी जन्माला आलो तर भगवंताचा शिष्य म्हणून, भिक्षू म्हणून, उपासक म्हणून, तर किती पुण्य असेल आपलं. आणि निश्चितच पुण्य आहे, पुण्याशिवाय काही घडत नाही. भगवंताने धम्मपदामध्ये सांगितलेलं आहे, जे जे म्हणून काही होत असते ते पुण्यकर्मामुळेच होते चांगलं काही, आणि वाईट जे काही होत असते ते पाप कर्मामुळेच होत असते. आणि म्हणून हे <coughs> सुंदर असा प्रकारचा हा परिसर.
जपान सरकारने बनवलेला आहे. येताना तुम्ही त्या झुल्यातून आलेले असाल तर चार चार आठ आठ लोक बसवले झुल्यात, एक एकचा पण झुला असतो, पण काम सुरू असल्यामुळे बंद आहे. मागच्या वेळेस चालू होता, नोव्हेंबरमध्ये आम्ही आलो तर. तर लोक येतात, पाहतात, फिरतात आणि हा परिसर पाहायचा आपण पाहिला पाहिजे. आणि मी नेहमी सांगतो, इथून एनर्जी, ऊर्जा घेऊन गेलो पाहिजे, प्रेरणा घेऊन गेलो पाहिजे. इकडनं तुम्ही गेली गेलात तर चार लोकांना तुम्ही प्रेरणा दिली पाहिजे की अहो बुद्धगया जाऊन या. ते गुडघे कामातून जाण्याच्या अगोदर, डोळे कामातून जाण्याच्या अगोदर, नाही तर बापा खाली बसता येत नाही आणि जेवणही करता येत नाही आणि बसमध्ये झोपता येत नाही, बसता येत नाही. त्याच्यामुळे जोपर्यंत शरीर व्यवस्थित आहे तोपर्यंत आपण बुद्धगयेला खरंच जाऊन आलो पाहिजे. भगवंताला तर आपण पाहिलं नाही बघा, पण जेव्हा काल, आता आम्ही नेहमी मी फीलच करतो, तुम्ही पण फील केला असेल, जेव्हा महाबोधी विहारात एंट्री करत होतो की जणू असं वाटत होतं बघा की खरंच भगवान बसलेले आहेत तिथे ज्ञानप्राप्तीच्या नंतर त्या वज्रासनावरती, आणि भगवंताला वंदन करण्यासाठी आपण आलेलो आहे. महाबोधी वृक्षाच्या खाली सुद्धा जेव्हा वंदन करत होतो त्या वज्रासनाच्या तिथे, तेव्हा सुद्धा फील होत की भगवान समोर बसलेले आहे आणि त्या भगवंताला आपण वंदन करत आहोत, प्रदक्षिणा घालत आहोत त्या महाबोधी वृक्षाला. तर हे श्रद्धेमुळे घडते, पुण्यकर्मामुळे घडते, म्हणून इतरांना प्रेरणा सुद्धा दिली पाहिजे बुद्धगयेची म्हणा, याच परिसरामध्ये येण्यासाठीची म्हणा. तेव्हा आपण सर्वजण इथे आलात आणि तुम्हाला थोडक्यात ही माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमची तब्येत काय फार चांगली नाही, अचानकपणे आमची तब्येत बिघडली, आमचे गाणे बंद पडले, डायरेक्ट कॅसेटच बंद पडली आमची. काय तर गाडीत मजा येत होती, पण आम्ही सकाळी गाणे गायले. उद्यापासून आता साई ट्रॅव्हल्समध्ये आमचा नंबर लागणार आहे. आमच्या बदल्या होत राहतात, आमच्या बदल्या होत राहतात.
The Great Happiness.
बुद्धं शरणं गच्छामि।